आदिशक्तिमय तुळजाभवानी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, पवित्र आणि श्री वंदनीय मातृभूमी भारतमाता आणि या मातेला प्रथम वंदन. तर आज आपण पुणे जिल्ह्यामधील तालुका भोरमध्ये असणारा सुंदर असा किल्ला म्हणजेच Rohida किल्ला उर्फ विचित्रगड या किल्ल्याचं दर्शन घेण्यासाठी आज आपल्या ग्रुपसोबत या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. तर चला मित्रांनो, किल्ला विचित्रगडावर आपण किल्ल्याचं दर्शन घेण्यासाठी आपल्या प्रेरणास्थान, शक्तिस्थान, देहस्थान, बलस्थान, आपलं स्फूर्तिस्थान आणि आपलं स्वातंत्र्याचं प्रतीक असणारे हे सर्व किल्ले आणि त्यातीलच हा किल्ला म्हणजे kille vichitragad. तर चला किल्ले विचित्रगडाचं दर्शन घेऊ. तर किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला सर्वसाधारण तास ते दीड तास तास पुरेसा आहे मित्रांनो. तासामध्ये आपण या ठिकाणी किल्ल्यावर पोहोचतो. तर किल्ल्याची जी उंची आहे सर्वसाधारण सम किल्ल्याची उंची आहे मित्रांनो समुद्र सपाटीपासून एक हजार त्र्याऐंशी मीटर उंच. त्याच पद्धतीने पायथ्यापासून जे आहे तीनशे पंचेचाळीस मीटर इतकी आहे. हा किल्ला विचित्रगड उर्फ Rohida किल्ला या नावाने सुद्धा ओळखला जातो आणि नीरा नदीच्या काठी हा असणारा किल्ला आणि हा जो भाग आहे हिरडस मावळ सुद्धा या नावाने सुद्धा हा ओळखला जातो. तर आपण बाजारगाव जे लागतं आपल्याला, बाजारगावापासून सोपी अशी वाट आहे, म्हणजे किल्ल्याच्या पायथ्याला आपण या ठिकाणी पायथ्यापासून बाजारवाडीतून जे गाव लागतं गावापासून आपण वर किल्ल्यावर एक तासामध्ये पोहोचतो. आणि काही ठिकाणी थोडंसं अडचण आहे किंवा थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला जावं लागतं. तर चला मित्रांनो, Rohida किल्ल्यावर किल्ल्याचं दर्शन घेण्यासाठी तर आमचे ध्वजचे मानकरी विजय पाटील सुंदर असा ध्वज आपला भगवा ध्वज हातामध्ये घेऊन येत आहेत. तर आजूबाजूचा हिरडस मावळचा हा रमणीय आणि अप्रतिम असं हिरवगार निसर्ग सौंदर्य या ठिकाणी आपण पाहत आहोत. तरी पहा, आपल्याला चारी दोन्ही बाजूला दिसणारे सुंदर असे बुरुंज इतिहासाचे साक्षीदार या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर किल्ल्याची चढण ही खडे असून फरसबंदी वाटेचे अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. किल्ल्याला मुख्य तीन दरवाजे आहेत, त्यातील एक चोर दरवाजा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. पहिला दरवाजा हा उत्तर पूर्व असून उत्तर पूर्व दिशेकडे आपल्याला पाहायला मिळतो. त्याच पद्धतीने गणेशपट्टी असून या ठिकाणी गणेश दरवाजा असे या दरवाजाला सुद्धा नाव देण्यात आलेलं आहे. आणि आता आपण किल्ल्यावर प्रवेश केल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा लागतो किंवा किल्ल्याचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या पाठीमागास देवळ्यासुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर काही ठिकाणी थोडासा भाग कोसळलेला आहे, परंतु मजबूत आणि सुस्थितीमध्ये असणारा हा मजबूत किल्ला किल्ले Rohida किल्ला उर्फ kille vichitragad. आता आपण किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी आपण आलो आहोत. तर समोरून दिसणारा हा रम्य आणि जबरदस्त असं विहंगम दृश्य, त्या खालील जो टोक दिसतो आपल्याला तिथून ह्या किल्ल्यावर आपण चालत आलो आहोत. आपल्याला सर्वसाधारण एक ते सव्वा तास तरी सहज लागला असेल, इतकं हे अंतर आहे. अजून आपले मावळे या ठिकाणी येत आहेत, खाली आपल्याला मधल्या भागामध्ये आपल्याला दिसतात. तर मित्रांनो, एक काळजी घ्यायची की या किल्ल्यावर गोणच बऱ्यापैकी भरपूर आहेत, तर कुठेही हात ठेवत असताना कृपया काळजी घ्या की कोणतीही इजा आपल्याला होऊ नये याची एकच फक्त काळजी घ्या मित्रांनो. आणि हे पहा, किल्ल्याचा जो टप्पा आहे पहिला, त्या ठिकाणी आपण आलो आहोत. इथून किल्ल्यावर जाण्याचा जो मार्ग आहे, डाव्या साईडला आणि उजव्या बाजूला आपल्याला बुरुज पाहायला मिळतात, मजबूत अशी बुरुज, किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आणि त्या ठिकाणी असणारा हा दरवाजा मित्रांनो. आणि किल्ल्यावर गेल्यानंतर हा म्हणजे आपल्याला पायऱ्या कातरलेल्या खोदलेल्या पायऱ्यांच्या टाक्यासुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. सुंदर आणि अप्रतिम अशा पायऱ्यासुद्धा या ठिकाणी आहेत, तेवढ्या आपल्याला पाहायला मिळतात. बारामाही पाणी असणाऱ्या भरपूर टाक्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याचा एक स्पेशल आपण एक व्हिडिओ आपण केलेला आहे, तो दुसऱ्या भागामध्ये आपण दाखवणारच आहोत. त्याच पद्धतीने या ठिकाणी दरवाजावर आपल्याला देवनागरी किंवा फारसी भाषेतील शिलालेखसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जो जो किल्ल्याचा जो दुसरा दरवाजा आहे त्या ठिकाणी शि जे आपल्याला शिलालेखसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आणि आपण काही संदर्भ वाचले आहेत किंवा जे इतिहास संशोधक आहेत त्यांच्या पुस्तकाचा आधार घेऊन आपण माहिती सांगत आहोत की म्हणा गावातील काही स्थानिक जे लोक आहेत त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला काही मिळाले. हे पहा, किल्ल्याचा किल्ल्यावर प्रवेश करत असताना लागणारा भरदस्त आणि जबरदस्त किल्ल्याचा मुख्य दरवाजा, जबरदस्त असा शिवकालीन आपला शिवकालीन असा किल्ला आपला kille vichitragad उर्फ रोहिडा किल्ला पुणे जिल्ह्यातील हा डोंगरी किल्ला असून सह्याद्री रांगेमध्ये असणारा हा भोर तालुक्यातील भोर गावापासून सर्वसाधारण दहा किलोमीटर अंतरावर असणारा हा जबरदस्त असा किल्ला. अंतर्गत भागामध्ये जबरदस्त किल्ल्याची मांडणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे मजबूत अशा अवस्थेमध्ये हा किल्ला आहे. किल्ल्यावर खूप असा अवशेष बघण्यासारखा आहे. सुस्थितीमध्ये असणारा हा किल्ला आणि किल्ल्याचा मुख्य दरवाजा पहा मित्रांनो, सुंदर आणि अप्रतिम असा किल्ला, त्याच्यावर असणारे टोकदार असे नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, जेणेकरून शत्रूला आघात पोचावा किंवा दरवाजा तोडताना त्याला इजा व्हावी या दृष्टिकोनातून हे किल्ल्याची रचना केलेली आहे.
तर जो शिलालेख आहे त्या शिलालेखातील माहितीप्रमाणे जे इतिहास अभ्यासक आहेत ग ह खरे यांच्यामध्ये हा दरवाजा म्हणजे दुसरा जो आहे दुसरा मोहम्मद आदिलशाह याच्या कारकिर्दीमधील सोळाशे छप्पन साली बांधला गेला असा असा एक संदर्भ आपल्याला आपल्याला पाहायला मिळतो. किल्ल्यात आपण प्रवेश केल्यानंतर बरोबर उजव्या साईडला आपल्याला पाण्याचं टाकंसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतं. तर चला, इतिहासाचे साक्षीदार बलस्थान, देहस्थान, प्रेरणास्थान याचं आपण दर्शन घेत आहोत. मजबूत अशी तटबंदी, चारही बाजूला अशी मजबूत तटबंदी आहे. किल्ल्यावर भरपूर पाण्याची टाकी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. असा आपला भगवा ध्वज लहरत आहे. गोमुखी पद्धतीची रचना सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. गोमुखी दरवाजा सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे पहा, अंतर्गत भागात प्रवेश केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दरवाजा असताना काही अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. काही शिल्प या ठिकाणी कोरण्यात आले आहेत आणि बारा महिने या गडावर पाणी अवेलेबल असतं, उपलब्ध असतं आणि पिण्यायोग्य पाणी आहे. किल्ल्यावर आपल्याला हे पहा, गड आपण गडाच्या पहिल्या दरवाजाच्या अंतर्गत भागामध्ये वर चढल्यानंतर हे असं पाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे आजही इतके वर्ष झालं तरी या ठिकाणी पाणी अजूनही उपलब्ध आहे, कधी आटत नाही. बारा महिने या ठिकाणी पाणी असतं, पिण्यायोग्य पाणी आहे. फक्त काळजी इतकीच की सरपटणारे प्राणी या ठिकाणी भरपूर आहेत, तर कृपया काळजी घ्यावी इतकीच नम्र विनंती आहे आपल्याला.
त्यानंतर आपल्याला या ठिकाणी गडावर असणाऱ्या मजबूत अशा तटबंदी आपण आपल्याला पाहायला मिळतात आणि अप्रतिम आणि सुंदर अशी वास्तू या ठिकाणी आपण पाहत आहोत. मजबूत अशा अवस्थेमध्ये असणारा हा किल्ला रोहिडा किल्ला उर्फ विचित्रगड भोर तालुक्यातील. ठिकाणी दुसऱ्या आणि तिसऱ्या दरवाजातून आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला सदरेचा अवशेष सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर या ठिकाणी हत्तीचं शिल्प सुद्धा आहे आणि या या ठिकाणी जो शिलालेख आपल्याला देवनागरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो तो फारसीमधील आहे आणि याचा संदर्भ असा की हजरत सुलतान मोहम्मद शाह पातशाह साहेब इत अमीर दरवाझ हिना बोचवर विठ्ठल मुद्रल राव हवालदार किल्म रोही रह दर सनह एक हजार छप्पन अशा पद्धतीचा हा देवनागरीमधील विठ्ठल मुद्रलराव हवालदार किल्ले Rohida अशा पद्धतीचा हा शिलालेख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. दोन्ही साईडला आहे शिलालेख. तर किल्ल्याचे प्रवेशद्वार म्हणजे एका पाठोमागे एक अशा काटकोनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर किल्ल्यावर एकूण सात बुरुज आहेत, प्रत्येकाला वेगवेगळी नावं देण्यात आली आहेत. सर्जा बुरुज आहे, वाघजाई बुरुज आहे, फत्ते बुरुज आहे, पाटणे बुरुज आहे, दामगुडी बुरुज आहे, शिरोली बुरुज आहे, अशी वेगवेगळ्या पद्धतीची नावे या ठिकाणी देण्यात आली आहेत. आणि हिरडस मावळ पहा मित्रांनो, हिरडस मा मावळचा आजूबाजूचा हा परिसर. तर सर्जा बुरुजाचे तर महत्त्व तर मित्रांनो वेगळंच आहे. बुरुजाच्या आतील बाजूवर तर Rohida किल्ल्याचा थोडक्यामध्ये इतिहास पाहणार आहोत. तर हा आदिलशहाच्या काळापासून म्हणजे सोळाव्या शतकात असणारा हा ज्ञात किल्ला. हा किल्ला अनेक वर्ष आदिलशाही अंमलाखाली होता. सोळाशे सत्तेचाळीस नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले जिंकले त्यापैकी हा किल्ला असावा. गडाचा तिसरा दरवाजावर जो शिलालेख आहे तो मुहम्मद आदिलशाह याच्या कारकिर्दीमध्ये बांधला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडून हा किल्ला जिंकला. या लढाईनंतर बाजीप्रभू देशपांडे व बांधण हे महाराजांना येऊन मिळाले आणि महाराजांच्या काळामध्ये या किल्ल्यांचे नामकरण विचित्रगड असे करण्यात आले. आणि पुरंदरच्या तहामध्ये किल्ले जे मोगलांना देण्यात आले ते सोळाशे पासष्टमध्ये पुढे हा किल्ला आदिलशाही, मोगल व मराठे यांच्या ताब्यामध्ये टप्प्याटप्प्यामध्ये राहिला. सोळाशे पासष्ट ते सत्तर किंवा सोळाशे सत्तरपासून मात्र हा किल्ला एका वर्षाचा म्हणजे सोळाशे एकोणनव्वदचा अपवाद वगळता हा पुन्हा मराठ्यांच्यामध्ये मराठ्यांच्याच ताब्यात राहिला. आणि सतराशेमध्ये भोर हे संस्थान शंकराजी नारायण सचिव यांना मिळाले आणि हा किल्ला संस्थानाच्या आधिपत्याखाली राहिला. आणि पुढे संस्थान विलीकरण झाले अठराशे अठराला आणि विलीन होईपर्यंत हा किल्ला मराठ्यांच्याकडेच होता. आणि एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी भोर संस्थान अस्तित्वात असताना किल्ल्यावर प्रत्येकी एक याप्रमाणे हवालदार, सरनोबत, शिपाई, हरकाम्या व गुरव असे सरकारी नोकर कामाला होते अशी नोंद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण व्हिडिओ पाहिला याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून आभार आहे. Kille Darshan या चॅनल आपल्या मनापासून स्वागत. तर व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. हे पहा, या ठिकाणी असणारे हे किल्ल्यावरचे अवशेष, उंचीवरचा थोडासा भाग आहे, सदर असण्याची या ठिकाणी शक्यता आहे. अशी भरपूर वास्तू या किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळतात. तर नक्कीच किल्ले Rohida या किल्ल्याला भेट द्या आणि व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा मित्रांनो.